नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपण बोटनेक ब्लाऊजची सिरीज सुरू केलेली आहे. तर काल आपला पहिला दिवस होता आणि आज आपला आहे दुसरा दिवस. म्हणजे आपण रोज एक एक मापाचं कटिंग करणार आहे, फक्त बॅक साईड. तर पुढील साईडची कटिंग मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, प्रिन्सेस कट कटिंग कसा करायचा, सगळी साईज सेम असते, त्याच्यामुळे आपण त्याच्यात वेळ नाही घालवणार आहे. बाहीची कटिंग पण तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितली आहे, कटिंग कशी करायची. आपल्याला मागच्या मोंड्याचा भाग मोजून आपल्याला बाहीची कटिंग करायची असते, हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवणार नाहीये. फक्त बॅक साईडची कटिंग आणि वेगवेगळे गळे अशा आपण रोज शिकणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही कोणी आपल्या चॅनलवर नवीन मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुमचा जास्त वेळ नाही घालवता आपण छानशा व्हिडिओ छान अशी सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आज आपण बोटनेक ब्लाउजची पेपर कटिंग करणार आहे. साईज आहे तीस. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रिन्सेस कटची पेपर कटिंग पुढील साईडची भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली कशी करायची ते, आणि आपण साधी सिंपल बाहीची कटिंग पण कशी करायची हे भरपूर व्हिडिओमध्ये आपण बघितलंय. त्याच्यामुळे आपला जास्त वेळ न जाता आपण फक्त बॅक साईडची कटिंग करणार आहे. तर बघा, ह्याप्रमाणे आपले माप आहे. पूर्ण उंची आहे साडेतेरा, छाती आहे तीस, कंबर आहे सव्वीस, बाही लांबी आहे आठ, दंडघेर आहे आठ. तर आपल्याला पूर्ण उंची, छाती आणि कंबर हे इतकंच लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे शोल्डर, गळा रुंदी आणि गळा उंची, मोंढा, हे आपल्याला हे माप लागणार आहे. तर ते बघा, आपल्याला हा चार्ट आपण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही सर्वांनी स्क्रीनशॉट काढून ठेवलेलाच असेल, पण ज्यांनी कोणी काढून ठेवलेलं नसेल स्क्रीनशॉट तर त्यांनी नक्की काढून घ्या, याचा आपल्याला भरपूर फायदा आहे. बघा, आपल्याला त्याच्यासाठी छातीचं माप, शोल्डर, गळा रुंदी, गळा उंची आणि मोंढा हे माप आपल्याला ह्या चार्ट प्रमाणे घ्यायचे. तर आपल्याला आज लागणार आहे छाती तीस, त्याच्यासाठी शोल्डर अकरा, गळा रुंदी साडेतीन, गळा उंची तीन आणि मोंढा आहे पाच. याप्रमाणे आपल्याला माप घ्यायचे आहेत. तर बघूया आपण याप्रमाणे माप घेऊ आणि कटिंग करू. सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. बॅक साईड बघा, आपण पेपर घेतलाय. आपल्याला पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर त्याच्यामध्ये एक मिळवून घ्यायचं आपल्याला साडे चौदा इंच. तर बघा, असं आपल्याला मोजायचं आहे.
साडे तेरा इंच अधिक एक साडे चौदा. बघा इकडनं पण आपण माप टाकून घेऊ आणि इथे एक रेषा मारून घेऊ लगेच, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. बघा ही रेषा मारल्यानंतर आपल्याला छाती आहे तीस आणि कंबर आहे सव्वीस, तर आपण इथे कमरेचा भाग मोजू. कमरेचा चौथा येईल आपला सव्वीसचा चौथा आला साडेसहा. हे बघा याप्रमाणे साडेसहा मोजायचं आणि त्याच्यात आपल्याला अडीच इंच म्हणजे एक इंचाची टक्ससाठी मार्जिन आणि एक इंच दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन, म्हणजे आपण अडीच इंच कमरेचा चौथा अधिक अडीच इंच असे आपण मिळवले. आता आपण येऊया गळ्याकडे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला साडेतीन इंच. बघा ह्याप्रमाणे गळा रुंदी आपण साडेतीन इंच घेतली. शोल्डर आपला अकरा आहे म्हणून आपण पूर्ण शोल्डर किती घेणार आहे तर साडेपाच इंचाचं. साडेपाच इंच शोल्डर घेतल्यानंतर आपल्याला मोंढ्याचं अंतर घ्यायचंय पाच इंच. बघा इथे पुन्हा एकदा मोजून घ्यायचंय, साडेपाच आहे की नाही खात्री करून घ्यायची आहे आणि मगच आपण ही रेषा कंप्लीट करायची आहे. बघा ह्याप्रमाणे आपण ही रेषा मारल्यानंतर आपल्याला इथे घडीचं माप टाकायचंय. ते आहे आपलं छाती आहे तीस म्हणून आपला छातीचा चौथा आलाय साडेसात इंच आणि आपल्याला शिलाई मार्जिन मिळवायची दीड इंचाची. बघा ह्याप्रमाणे आपण हे माप टाकून घेतलं. नंतर ही रेषा कंप्लीट करून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे ही रेषा कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इथे मोंढ्याचं माप टाकायचंय. मोंढ्याचं माप टाकायचं सव्वा इंच अंतर घेऊन आणि इथे द्यायचा आहे असा आकार. बघा आपला मागचा मोंढा तयार झालेला आहे. नंतर आपल्याला गळा उंची घ्यायची आहे तीन इंच आणि आपण ही गळा रुंदी किती घेतली साडेतीन इंच, म्हणून इथे पण आपण पुन्हा एकदा साडेतीन इंच मोजून घेऊ. इथे तीन इंच आहे की नाही खात्री करून घ्यायची आणि नंतर आपण हा चौकोन आखून घ्यायचा आहे. हा चौकोन आखल्यानंतर आपल्याला ह्या चौकोनामध्ये दीड इंच अंतर मोजून घ्यायचंय आणि हा द्यायचा आपल्याला गळ्याचा आकार. बघा ह्याप्रमाणे आपल्याला दीड इंचावरती इथे आकार द्यायचा आहे. हा आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला खाली जो तुम्हाला जी डिझाईन करायची ना मैत्रिणींना ती डिझाईन आपण करू शकतो. तर आपण इथे दीड किंवा दोन इंच अंतर सोडून द्यायचंय. हे बघा इथे दोन इंच अंतर सोडलं. पुन्हा एकदा आपण इथे साडेतीन इंच मोजून घेऊ.
आणि जितका मोठा तुम्हाला गळा हवा आहे तितका मोठा तुम्ही गळा घेऊ शकता. तर खालून मी फक्त पट्टी ठेवणार आहे साडेतीन इंचाची आणि बाकी पूर्ण आपण गळा घेणार आहे. बघा याप्रमाणे आपण पुन्हा एकदा आपला हा चौकोन तयार करून घेऊ. हा चौकोन तयार झाल्यानंतर आपण हा भाग मोजून घ्यायचा आहे किती आहे, तर आपला आहे भाग सहा आहे हा. तर इथे सेंटर घ्यायचा आणि सेंटर घेतल्यानंतर इथे आपल्याला असा आकार द्यायचा आहे गळ्याचा. काल आपण वेगळा आकार दिलेला आहे, आज आणखी आपण हा वेगळा आकार दिलेला आहे गळ्याला. बघा असा सुंदर असा आपला हा गळा तयार होणार आहे. आणि आपण इथे आता टक्सचं माप घ्यायचं आहे चार इंच. बघा इथे चार इंच मोजायचं आहे, पण चार इंच कुठे येईल हे बघून घ्यायचं आधी. हे गळ्याच्या इथे यायला नकोय, साडेचार घेतलं सव्वा चार घेतलं तरी चालेल, आपण सव्वा चार घेऊया. आणि गळा टक्सची लांबी घ्यायची साडेचार इंचाची. बघा याप्रमाणे ही रेषा आखून घ्यायची आणि ह्या रेषेच्या इकडनं अर्धा इंच आणि रेषेच्या इकडनं अर्धा इंच याप्रमाणे आपण हे माप टाकायचं आहे आणि ही रेषा कंप्लीट करून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय आपण चार्टनुसार माप टाकून आणि किती पटकन कटिंग करू शकतो हे बघा. त्याच्यामुळे आपल्याला चार्ट खूप महत्वाचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या आणि रोज आपल्या व्हिडिओ बघा. अजून कोणी नवीन मैत्रीण जोडल्या असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा हे आपण आता कटिंग करून घेऊ. जसं आपण आखलेलं आहे ते आपण तसंच कटिंग करून घ्यायचंय. बघा सुंदर असा आपला गळा तयार झालाय. बघा आपली मागची साईड अतिशय सुंदर अशी तयार झालेली. इकडनं आपला हा मोंढ्याचा भाग आहे आणि इकडनं आपला आहे गळा आणि हे आहे आपलं साईज तीस बोट नेक ब्लाउज.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय बोटनेकचा मागचा भाग कसा कट करायचा आहे आणि तो चार्ट सुद्धा तुमच्या पुढे पुन्हा एकदा शेअर केलेला आहे. त्याचं तुम्ही नक्की स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज त्याचा फायदा होईल आपल्याला ते माप घेण्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.